रिपब्लिकन, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, समाजवादी गणराज्य पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी लिबरेशन, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी अशा सर्व पक्षांची ही इंडिया महाविकास आघाडी. आणि आता ज्यांची आपण काही वेळामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आप पक्षाचे अध्यक्ष आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालजी, त्याचबरोबर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, या सर्वांचं काही क्षणामध्ये मंचावरती आगमन होत आहे. आजची ही परिवर्तनाची जाहीर सभा आणि या व्यासपीठावर सर्व प्रमुख पक्षाचे सन्माननीय नेते या सर्वांना आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन मी विनंती करतो महाराष्ट्राचे प्रभारी आणि भारतीय काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी रमेश चेन्नीतला यांनी आपले विचार मांडावे.
अखिलेशजी यादव यांनी एक संदेश पाठवलेला आहे, तो आपण ऐक बघूया स्क्रीनवरती.
नमस्कार, मैं महाविकास आघाड़ी के पक्ष में आप सभी लोगों से मतदान के लिए अपील कर रहा हूं। महाविकास आघाड़ी जो चुनाव मैदान में है, shivsena उद्धव बाला साहब ठाकरे और दूसरे हमारे साथी शरद पवार जी, उनका दल, मुझे पूरा भरोसा है कि इस चुनाव में लोकतंत्र बचाने के लिए, संविधान को बचाने के लिए, देश की तरक्की और खुशहाली के लिए महाविकास आघाड़ी के पक्ष में उद्धव बाला साहब ठाकरे उनकी पार्टी, शरद पवार जी उनकी पार्टी के पक्ष में आप सब लोग मिलकर के ज़्यादा से ज़्यादा मतदान करेंगे। आपके मतदान से ही लोकतंत्र बचेगा। आप सभी से अपील है कि इंडिया गठबंधन के जितने भी सहयोगी दल हैं उनके पक्ष में मतदान कर करके लोकतंत्र बचाने की लड़ाई लड़ें, संविधान बचाने की लड़ाई लड़ें, बाबा साहब भीमराव आंबेडकर जी का दिया हुआ संविधान की रक्षा करने का काम करें। इंडिया गठबंधन और उसके सहयोगी दलों का आप सब लोग सहयोग करना, मैं यही आपसे निवेदन और अपील करना चाहता था। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।
आणि आता आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, त्याचबरोबर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचं या व्यासपीठावर आपल्या सर्वांच्या उपस्थितीत
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या शिवसेनेची मशाल.
आपण स्वागत करत आहोत.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
पेटली शिवसेनेची मशाल.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल.
मी विनंती करतो
दुष्ट शक्ती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी या मंचावर होत आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे या सर्वांच्या प्रतिमांचं पूजन सन्माननीय प्रमुख नेत्यांच्या हस्ते संपन्न होत आहे. आणि यानंतर मी या प्रतिमा पूजनानंतर छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आणि मी विनंती करतो shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना त्यांनी या सभेला संबोधित करावं. अत्यंत महत्त्वाची ही विकास आघाडीची परिवर्तन जाहीर सभा आणि या सभेसाठी सर्व सन्माननीय नेत्यांची उपस्थिती आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena.
होऊ दे रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
काही वेळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू
शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या शिवसेनेची.
माननीय खरगे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, उद्या पाच वाजता प्रचार संपतोय. तसं पाहिलं तर ही निवडणूक प्रचाराची सांगता सभा आहे आणि आपल्या विजयाची नांदी ठरणारी ही विराट जनसभा आहे. आज मुंबईमध्ये दोन सभा होत आहेत. एका बाजूला तुम्ही सगळे आलेला आहात, आपण सगळे आलेलो आहोत, आणि दुसऱ्या बाजूला कोण जमले तुम्हाला कल्पना आहे. सगळे गद्दार आणि भाडोत्री, सगळे बेअकले आणि नकली, अशी असली shivsena, असली काँग्रेस, असली राष्ट्रवादी आणि सर्व मित्रपक्ष आहेत, त्यांचीही सभा आहे. तिकडे सगळी भाडोत्री माणसं आहेत, वक्ते भाडोत्री, उमेदवार भाडोत्री, आणि मला असं कळलं की माणसं सुद्धा भाड्याने आणलेत. इकडे एकाने तरी हात वर करून सांगायचं की कोणाला भाडं दिलंय का रे? एक तरी भाडखाऊ आहे? सगळे तिकडे गेलेत. आणि गंमत म्हणजे मी थोडासा रिपोर्ट घेत होतो, आत्ता चार जूनपर्यंतचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलायला उभे राहिलेत, कारण चार जून नंतर ते पंतप्रधान नसणार आहेत, हे आपण ठरवलेलं आहे. मी काल मुलाखत देताना एक शब्द वापरला की ज्याप्रमाणे नरेंद्र मोदीजींनी आपल्याला फसवलं होतं, नोटबंदी जाहीर केली, अचानक आठ वाजता उतरले टीव्हीवर आणि सांगितलं, आपल्याला सगळ्यांना वाटलं होतं की काहीतरी चांगलं पंतप्रधान आलेत, काहीतरी चांगलं बोलतील, पण आले आणि सांगितले की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या नोटा आज रात्री बारा वाजल्यापासून फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं चलनी महत्त्व बारा वाजल्यापासून रद्द करण्यात येत आहे. त्याला डिमॉनिटायझेशन म्हणतात. मग तसंच मोदीजी, तुम्ही आज शिवाजी पार्कवरनं बोलतायत, बोलून घ्या. पंतप्रधान म्हणून शेवटचे मुंबईत आलायत, बोलून घ्या. कारण चार जूनला संपूर्ण देश डी मोदी नेशन करणार आहे. याचा अर्थ असा की जसं चलनी नोटा फक्त कागदाचे तुकडे राहिले होते, तसं तुम्ही चार जून नंतर फक्त नरेंद्र मोदी राहाल, देशाचे पंतप्रधान राहणार नाही, कोणत्याही परिस्थितीत राहणार नाही. मला काही काही वेळेला कीव येते काही लोकांची, काय लोक जमवतात, जणू काही देशातले सगळे प्रश्न संपलेत, महागाई कमी झालेली आहे, सगळ्यांना रोजगार मिळालेला आहे, सगळे खाऊन पिऊन ढेकर देऊन सुस्त पडलेत, अशा एका वातावरणात हे लोक राहत आहेत. चीन तिकडे ढेंगेमध्ये घुसलाय, आडवा तिडवा घुसलाय, तिकडे ना मोदी जायला तयार ना अमित शहा जायला तयार, पण सगळी फौज भाडोत्री गद्दार घेऊन संपवायला आज इकडे आलेले आहेत. संपवून बघा, मी आव्हान देतोय मोदीजी, तुमच्यात हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला संपवण्याचा प्रयत्न करून बघा. नाही हा माझा महाराष्ट्र तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत तुमचं राजकारण गाडल्याशिवाय राहणार नाही. कारण इकडे आम्ही तसबिरीचं पूजन केलं. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, हा महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तो शहा मोदी आणि अदानीचा महाराष्ट्र आम्ही कदापि होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही कितीही डोकी आपटा, डोकी फुटतील, पण माझा मर्द मराठा ती जोपर्यंत झडत नाहीत तोपर्यंत नवीन अंकुर फुटत नाहीत. आज सगळे सडलेली पानं मी माझ्या shivsena वृक्षाने टाकून दिलेली आहेत, ती तुमच्या कचरा गोळा करणाऱ्या गाडीवाल्यांनी गोळा करून तुमच्या गळ्यात घातलेली आहेत. भारतीय जनता पक्ष हा कचरा गोळा करणारा पक्ष झालेला आहे, कचरा गोळा करणारा पक्ष, कचरा जमाव पक्ष. भाडोत्री तर आहेच, भाकड आहेच, भेकड आहेच आणि कमळाबाई तर आहेच आहे.
पण ही पहिली निवडणूक अशी आहे की या वेळेला नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रचाराची दिशाच सापडत नाहीये. त्यांना एक असा उन्माद चढला होता की ही देशातली जनता आपण काही केलं तरी ऐकेल. चारसो पारचा नारा दिला होता, पण आपण काय दिला नारा? अबकी बार भाजपा तडीपार. आणि हा नारा दिल्यानंतर ते चिडीचूप झाले. मग घराणेशाहीचा मुद्दा काढला. त्यांना असं वाटलं होतं की घराणेशाहीचा मुद्दा काढला तर उद्धव ठाकरे गप बसेल. अहो मोदीजी, तुम्ही कोणत्या घराण्याचे मला माहिती नाही, तुमच्या तुमच्या घराण्यावरती कसले कोणाचे संस्कार आहेत मला कल्पना नाही. मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण माझं घराणं ज्या मातीत जन्माला आलं त्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि तुम्ही ज्या मातीत जन्माला आलात त्या मातीमध्ये औरंगजेब जन्माला आला. आणि आज तुम्ही जे काय संपूर्ण गल्लीबोळं फिरताय महाराष्ट्रामध्ये, मुंबईची गल्लीबोळं धुंडाळताय तुम्ही, औरंगजेब सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सत्तावीस वर्ष हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला. सत्तावीस वर्ष महाराष्ट्राशी झुंजला, पण पुन्हा त्यांनी आग्रा बघू शकला नाही. महाराष्ट्राने त्याला इकडेच मुठमाती दिली. आज तुम्ही काय म्हणून मतं मागतात महाराष्ट्रासाठी? काय अधिकार आहे? काय केलं तुम्ही महाराष्ट्रासाठी? गेल्या दोन वेळेला महाराष्ट्राने तुमच्यावरती प्रेम केलं. चाळीस पेक्षा जास्त खासदार मोदीजी तुम्हाला पंतप्रधानपदी बसवण्यासाठी माझ्या महाराष्ट्राने तुम्हाला दिले होते. मी सुद्धा त्याच्यात सामील होतो, ज्याचा मला आज पश्चाताप होतोय. पण तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्र लुटायला निघालात, मुंबई लुटलीत. हे तुमचे बाळासाहेबांचे विचार. बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये. काय म्हणून घेता तुम्ही नाव? ज्या बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट, एकतर पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट हा शब्द नीट उच्चारायला शिका.